मला बी जत्रेला येऊ द्या की.
अरे नाचणारे कुठे?
दिस आला या माथ्यावर, दिस आला या माथ्यावर, बघ दुपार झाली बर, बघ दुपार झाली बर. त्या बोट माळावर, त्या बोट माळावर, कुलबी सोडून नांगर, कुलबी सोडून नांगर, टाकी वैरण बैला मोर, टाकी वैरण बैला मोर, भेटू विसावा घटका भर, भेटू विसावा घटका भर. त्याची अस्तुरी सुंदर, त्याची अस्तुरी सुंदर, आली घेऊन भाकर, आली घेऊन भाकर, पाय भाजत्या ती चरचर, पाय भाजत्या ती चरचर. आता कांदान भाकर खाऊ द्या, अव कांदान भाकर, अव अव कांदान भाकर खाऊ द्या की रे, मला काठीनं घोंगड्या घेऊ द्या की रे, मला बी जत्रेला येऊ द्या की. काठीनं घोंगड्या घेऊ द्या की रे, मला बी जत्रेला येऊ द्या की. हा रघु सोनाराचा शिरधर, मधु बामणाचा मुरलीधर, तो गुतानाराचा चंदर, वरल्या वाडीचा धरंधर, घर शेजारी आपलं घर, घर शेजारी आपलं घर, बाळपणातलं मैतर, बाळपणातलं मैतर, अव तुमच्यात सामील होऊ द्या, अव तुमच्यात सामील, अव तुमच्यात सामील होऊन द्या की रे, मला बी जत्रेला येऊ द्या की. काठीनं घोंगड्या घेऊ द्या की रे, मला बी जत्रेला येऊ द्या की. काठीनं घोंगड्या घेऊ द्या की रे, मला बी जत्रेला येऊ द्या की. काठीनं घोंगड्या घेऊ द्या की रे, मला बी जत्रेला येऊ द्या की. काठीनं घोंगड्या घेऊ द्या की रे, मला बी जत्रेला येऊ द्या की. काठीनं घोंगड्या घेऊ द्या की रे, मला बी जत्रेला येऊ द्या की.
आवडलं का? मग टाळी वाजवून जाऊ दे की. हे बघा, कोणी अशानं खुश होतं, कोणी तशानं खुश होतं, कोणी टेबलावरून खुश होतं, कोणी टेबला खालून खुश होतं, पण एका खऱ्या कलाकाराचं मन मात्र तुमच्यासारख्या रसिक प्रेक्षकांच्या मनापासून आलेल्या टाळ्यांनी खुश होतं. त्यामुळे टाळी द्यायला टाळाटाळ करायची नाही, आलेली उचकारी आलेली टाळी देऊन टाकायची असते, ज्याची असेल त्याला मिळेल. पण मला वाटतंय काठीनं गोगडे घेऊन जत्रेला गेल्यानंतर आपण तिथे काय करतो?
तर जे जाणकार असतात, रसिक असतात, ते एका फडामध्ये जातात आणि तिथे काहीतरी नेत्रदीपक पाहिल्याशिवाय, ढोलकीचा ठेका लावल्याशिवाय, ऐकल्याशिवाय त्यांचं मन काही नाचायला मागत नाही. आणि आता म्हणूनच तुम्हा सर्वांना त्या ढोलकीच्या ठेक्यावरती ठेका धरण्यासाठी आता आमच्या लावण्यवती येणार आहे. धनश्रीच्या आवाजावरती थिरकण्यासाठी येत आहे पुन्हा एकदा. जोरदार टाळ्यांचा गजर होऊन जाऊ द्या. मराठी बाणा प्रेम लावण्यवती येत आहेत आपल्या समोर विद्या सदाफुले.
खेळताना रंग बाई होळीचा होळीचा, खेळताना रंग बाई होळीचा होळीचा, फाटला ग कोणा माझ्या चोळीचा, फाटला ग कोणा माझ्या चोळीचा. खेळताना रंग बाई होळीचा होळीचा, खेळताना रंग बाई होळीचा होळीचा, फाटला ग कोणा माझ्या चोळीचा, फाटला ग कोणा माझ्या चोळीचा. आम्ही तरण्या ग पोरी जमलो गावा बाहेरी, आम्ही तरण्या ग पोरी जमलो गावा बाहेरी, सख्याची आली स्वारी उडवली की पिचकारी, सख्याची आली स्वारी उडवली की पिचकारी. हातला ग फेरताना टोळीचा टोळीचा, हातला ग फेरताना टोळीचा टोळीचा, फाटला ग कोणा माझ्या चोळीचा, फाटला ग कोणा माझ्या चोळीचा.
झनी पाऊलाव घडलं आणि काळीज धडधडलं, झनी पाऊलाव घडलं आणि काळीज धडधडलं. काय सांगू मी पुढलं, क्षणातच सारं घडलं. काय सांगू मी पुढलं, क्षणातच सारं घडलं. जीव झाला घाबरा भोळीचा भोळीचा, जीव झाला घाबरा भोळीचा भोळीचा. फाटला ग कोना माझ्या चोळीचा, फाटला ग कोना माझ्या चोळीचा. खेळताना रंग बाई होळीचा होळीचा, खेळताना रंग बाई होळीचा होळीचा. फाटला ग कोना माझ्या चोळीचा, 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 फाटला ग कोना माझ्या.